नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांना सरकार देत आहे पन्नास हजार रुपये, सहा कोटी ज्येष्ठांना मिळणार फायदा. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, आजच्या धकाधकीच्या जीवनात आपण सर्वजण स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करत असतो. मात्र वयाच्या उत्तरार्ध आरोग्याची काळजी घेणे अत्यंत महत्त्वाचे ठरते. विशेषतः ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य हा अत्यंत संवेदनशील विषय आहे. तर मित्रांनो, वाढत्या वयासोबत अनेक आजार येतात आणि त्यांच्यावरील उपचारांचा खर्चही वाढत जातो. तर या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने नुकतीच ज्येष्ठ नागरिकांसाठी एक महत्त्वाची योजना जाहीर केली आहे, जी त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यास मदत करणार आहे. तर मित्रांनो, आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत ही नवीन तरतूद करण्यात आली आहे. तर या योजनेनुसार सत्तर वर्षे किंवा त्याहून अधिक वयाच्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना वार्षिक पाच लाख रुपयांपर्यंतचे मोफत आरोग्य विमा संरक्षण मिळणार आहे. तर ही घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत करण्यात आली आहे. तर या निर्णयामुळे देशभरातील सुमारे सहा कोटी ज्येष्ठ नागरिकांसह त्यांच्या चार पॉईंट पाच कोटी कुटुंबांना फायदा होणार आहे. तर मित्रांनो, या योजनेचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे यात कोणत्याही प्रकारची उत्पन्नाची अट नाही. तर यापूर्वीच्या अनेक योजनांमध्ये लाभार्थ्यांचे उत्पन्न किंवा सामाजिक परिस्थिती विचारात घेतली जात होती. मात्र या नव्या योजनेत अशा कसल्याही अटी नाहीत. फक्त एकच अट आहे, ती म्हणजे वय. ज्येष्ठ नागरिकांचे वय सत्तर वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त असणे आवश्यक आहे. यामुळे समाजातील सर्व स्तरातील ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर या योजनेचा सर्वात मोठा फायदा म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या आरोग्यासाठी आर्थिक सुरक्षितता मिळणार आहे. वयोवृद्ध व्यक्तींना अनेकदा गंभीर आजारांना सामोरे जावे लागते आणि त्यावरील उपचारांचा खर्च प्रचंड असतो. अशा परिस्थितीत पाच लाख रुपयांची रक्कम त्यांच्यासाठी वरदान ठरणार आहे. विशेष म्हणजे ही रक्कम दरवर्षी नव्याने उपलब्ध होणार आहे. म्हणजेच एक वर्षात जरी संपूर्ण रक्कम वापरली गेली तरी देखील पुढच्या वर्षी पुन्हा नव्याने पाच लाख रुपये उपलब्ध होणार आहे. तर या योजनेचा आणखी एक महत्त्वाचा पैलू म्हणजे ती कौटुंबिक तत्वावर राबवली जाणार आहे. याचा अर्थ असा की ज्या कुटुंबात सत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिक आहेत त्या संपूर्ण कुटुंबाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. यामुळे केवळ ज्येष्ठ नागरिकांनाच नव्हे तर त्यांच्या कुटुंबातील इतर सदस्यांनाही आरोग्य सुरक्षा मिळणार आहे. तर हे विशेषतः मध्यमवर्गीय आणि गरीब कुटुंबासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण त्यांना अनेकदा आरोग्य विमाचा खर्च परवडत नाही. तर या योजनेचा एक महत्त्वाचा फायदा म्हणजे आधीपासूनच आयुष्यमान भारत योजनेत सामील झालेल्या कुटुंबातील सत्तर वर्षावरील सदस्यांना मिळणारे अतिरिक्त संरक्षण. तर या व्यक्तींना त्यांच्या कुटुंबासाठी असलेल्या पाच लाख रुपयांच्या विमा व्यतिरिक्त स्वतःसाठी आणखी पाच लाख रुपयांचे संरक्षण मिळणार आहे. तर मित्रांनो, याचा अर्थ असा की त्यांना एकूण दहा लाख रुपयांपर्यंतचे विमा संरक्षण उपलब्ध होणार आहे. तर हे संरक्षण त्यांना कुटुंबातील इतर सदस्यांसोबत शेअर करावे लागणार नाही, ते पूर्णपणे त्यांच्या वैयक्तिक वापरासाठी असणार आहे. तर या योजनेमुळे ज्येष्ठ नागरिकांचे आरोग्य सुधारण्यास मदत होणार आहे असा विश्वास देखील व्यक्त केला जात आहे, कारण आता त्यांना आर्थिक चिंता न करता उत्तम दर्जाच्या आरोग्य सेवा घेता येणार आहे. अनेकदा पैशाअभावी ज्येष्ठ नागरिक गंभीर आजारांवर वेळेवर उपचार करू शकत नाहीत, मात्र या योजनेमुळे त्यांना वेळेवर आणि योग्य उपचार मिळू शकतील. याशिवाय आरोग्य तपासण्या आणि नियमित औषधोपचार यासाठीही या विमाचा वापर करता येणार आहे, ज्यामुळे अनेक आजारांना वेळीच आळा घालता येणार आहे. तर या योजनेचा एक महत्त्वाचा फायदा म्हणजे ती ज्येष्ठ नागरिकांच्या कुटुंबावरील आर्थिक ताण कमी करणार आहे. अनेकदा ज्येष्ठ नागरिकांच्या उपचारांचा खर्च त्यांच्या मुलांना किंवा नातेवाईकांना करावा लागतो, यामुळे त्यांच्यावर आर्थिक ताण येतो. मात्र योजनेमुळे ताण बऱ्याच प्रमाणात कमी होणार आहे. त्यामुळे कुटुंबातील इतर सदस्यांना त्यांच्या गरजा आणि आकांक्षा पूर्ण करण्यासाठी अधिक संसाधने उपलब्ध होणार आहेत. चला तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.